घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सत्तावीस जुलैच्या जबरदस्त भागामध्ये अखेर सुमित्राने सगळं ऐकलेलं आहे. ऐश्वर्या आणि आता लता यांचं बोलणं ऐकल्यामुळे सुमित्राच्या समोर आता खूप मोठा सत्याचा उलगडा झालाय. त्यातच आता लताला समजलंय जानकी आपलीच मुलगी आहे आणि लताने ऐश्वर्याची सगळी भांडेफोड केलेली आहे. नक्की मंगळागौरीच्या दिवशी काय जबरदस्त प्रकार घडलाय सगळं पाहू. इकडे ट्रेजर हंटचा गेम चालू असतो आणि त्यावेळेला सारंगवरती आता राज्य येतं आणि सारंगला सांगितलं जातं ते शोधण्यासाठी त्यावरती एक सोपा प्रश्न मी विचारते असं आता इकडे जानकी सांगायला लागते. आणि जानकी सांगायला लागते की मी तुम्हाला प्रश्न विचारेन आणि तुम्ही ते उत्तर शोधायचं. यावरती सारंग विचार करतो, मी आता खूप वेळ लावतो, खूप वेळ लावल्यावरती मग जानकी वहिनी इकडे बराच वेळ थांबेल, सगळेच जण थांबतील, ऐश्वर्याला वेळ मिळेल असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे जानकी खूप हुशार असते, तिला सारंगचा हा डाव कळतो आणि त्यानंतर जानकी या सगळ्यामध्ये आता विचार करते, काहीही झालं तरीसुद्धा मला या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऐश्वर्याचा पत्ता शोधून काढला पाहिजे. आणि मग जानकी सारंगला हाच प्रश्न विचारते की सारंग भाऊजी सगळे तर इकडे आहेत, तुमची बायको कुठे आहे? तोपर्यंत ऐश्वर्या ते झुंबर पाडण्याचा प्रयत्न करत असते. त्याच वेळेला जानकीने हा प्रश्न विचारल्यावरती पूर्णपणे आता सारंग गडबडून जातो आणि त त प प करायला लागतो आणि तो म्हणतो वहिनी प्रश्न विचारणं. यावरती ती सांगायला लागते प्रश्नच तर हा आहे, हाच तर प्रश्न आहे की तुमची तुमची आता बायको कुठे आहे असं म्हटल्यावरती मग मात्र तो आता गडबडतो. म्हणजे हाच प्रश्न आहे, ह्याच प्रश्नाचं उत्तर शोधा, मग तुम्हाला तो तुकडा सापडेल असं आता ती म्हणायला लागते. बरं हे सगळं म्हणाल्यावरती मग मात्र आता तो जोरासा गडबडतो. तोपर्यंत आता इकडे ऐश्वर्याने बरोबर असं सेटिंग केलेलं असतं की या सेटिंगमध्ये आता इकडे ज्या वेळेला जानकी आणि लता या दोघीजणी या दोघीजणी ज्या वेळेला रस बरोबर त्या झुंबरच्या खाली येतील आणि त्या झुंबरच्या खाली आल्यावरती मग दोघीजणी आता म्हणजे त्यांचा ॲक्सिडेंट घडवून आणायचा. हे सगळं होत असताना मग आता तिच्या डोक्यातलं प्लॅनिंग सुरू असतं आणि तोपर्यंत जानकी सांगते भाऊजी अहो कुठे आहे तुमची बायको? जर तुम्हाला माहिती नसेल तुमची बायको कुठे आहे तर मी एक काम करते, मी स्वतः जाऊन आता बघते, मी स्वतः जाऊन बघते की तुमची बायको कुठे आहे ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता जरासा गडबडतो तो म्हणजे सारंग आणि ऐश्वर्याला पाहण्यासाठी जानकी येते. ऐश्वर्याचं काम तोपर्यंत झालेलं असतं आणि जानकी सांगायला लागते काय गं ऐश्वर्या तू इथे काय करतेस? यावरती ऐश्वर्या म्हणते मी इथे काही करीन, तू काय माझ्यावरती पाळत ठेवून आहेस की काय? यावरती ती सांगते पाळत कशाला, अगं तू जी काही कामं करतेस ना त्या कामानंतर मला तुझ्यावरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे हो.
असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, तू माझ्यावरती लक्ष ठेवणार का? यावरती ती सांगते, अगं असं काय करतेस, तुझ्या ज्या तू लताबाईंच्या का जीवावर उठलेस हे मला शोधून काढायला पाहिजे ना, मला माहिती आहे तू लताबाईंकडेच गेली होतीस. यावरती आता ऐश्वर्या म्हणायला लागते, मी आणि लताबाईंकडे, मी लताबाईंकडे जाण्याचं कारणच काय? असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच ती सांगायला लागते, हे बघ मी काहीही केलेलं नाही. तितक्यात नाना येतात आणि जानकी काय झालं का या सगळ्यामध्ये तू आता इतकी अस्वस्थ आहेस? असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच ती सांगायला लागते, नाना अहो म्हणजे ही न लताबाईंना त्रास देण्याचा प्रयत्न करते आहे. त्यावरती मग आता ते सांगायला लागतात, लताबाईंना त्रास? नाही नाही, काहीतरी काय बोलतेस तू, अगं मी तर आतमध्येच होतो, त्या तर झोपलेले आहेत, म्हणजे आता पार्वतीबाई झोपलेल्या आहेत असं ते म्हणायला लागतात. त्यावरती आता इकडे जानकीला सगळेच ऐश्वर्या सांगायला लागते, काय झोपल्यात पार्वती आई? त्यावरती ऐश्वर्या म्हणते, बघितलं नाना, म्हणजे जानकी वहिनीचा माझ्यावरती बिलकुल विश्वास नाही आहे, मला या सगळ्यामध्ये आता त्या असंच हे करतायत. तोपर्यंत मग आता इकडे शर्वरी म्हणत असते, काय झालं, जानकी वहिनी गेले तरी कुठे? मला तर जानकी वहिनीचं काहीच कळत नाही आहे. जानकी वहिनी या सगळ्यामध्ये आता अचानकपणे कुठे गायब होते आणि त्यानंतर अजून ऐश्वर्या पण नाही आली. त्यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, मी सांगते मी सांगते काय आहे ते. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या सांगते, जानकी माझ्यावरती संशय घेते की मी पार्वती आईंना काहीतरी करेन म्हणून. यावरती मग आता इकडे सांगायला लागते शर्वरी, वहिनी काय झालंय? यावरती आता ती सांगते, काही नाही, आता काय वहिनी हा गेम पूर्ण करणार नाही आहे. तोपर्यंत मग तिकडे जानकी येते आणि म्हणते, हा गेम पूर्ण होणारच, मी कुणाला घाबरलेली नाही आहे, हा गेम मी पूर्ण करणार, हा तुकडा ऋषिकेश शोधून आणा आणि हा ट्रेजर हंटचा गेम पूर्ण करा. असं म्हटल्यावर ती ऋषिकेश ट्रेजर हंटचा शेवटचा तुकडा आणतो, गेम पूर्ण होतो आणि पझल पूर्ण झालेलं असतं. हे सगळं झाल्यावरती मग आता इकडे जानकीच्या डोक्यातून विषय जाता जात नसतो, तिला मुळातच कळत नसतं की नक्की आता आपल्यासोबत होतंय तरी काय. आणि त्यानंतर मग आता ती विचारच करत बसते. तोचपर्यंत इकडे रात्रीच्या वेळेला जानकी झोपी गेलेली असते. जेव्हा जानकी झोपी गेलेली असते आणि त्याच वेळेला तिला आता आपली आई दिसते. आई दिसल्यावरती मग मात्र आता लगेचच जानकी या सगळ्यामध्ये आता लगेचच तिकडे येते आणि आईला सांगते, आई मला घेऊन चल इथून, आई मला घेऊन चल इथून, मला इथे राहायचं नाही आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, आई आई बोल ना माझ्याशी तू काहीतरी, आई बोल ना. असं म्हणत जानकी आता इकडे आईच्या दिशेने येते. त्यावरती ऋषिकेश उठतो आणि काय झालं जानकी, तू इतकी का घाबरलेली आहेस असं म्हणायला लागतो.
ऋषिकेश म्हणतो, जानकी काय झालं, तू इतकी का घाबरलेली आहेस? त्यावरती जानकी सांगायला लागते, आई, माझी आई. त्यावरती तो म्हणतो, जानकी तू या सगळ्यामध्ये ना जास्त विचार करतेस, झोप बरं, इतका सगळा विचार करू नकोस, असं आता ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं म्हणाल्यावरती मग आता जानकी झोपते खरी, पण तिला या सगळ्यामध्ये आता आपल्या आईचा चेहरा आपल्या चेह डोळ्यासमोरून जातच नसतो. हे सगळं होत असताना मग आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी मंगळागौरीचा सीन दाखवला जातो. म्हणजे ज्या वेळेला मंगळागौरी सुरू होत असते त्याच वेळेला इकडे आता लगेचच लता आलेली असते देवाच्या इथे आणि देवाचा धावा करत लता आता सांगायला लागते की खरंच खरंच या सगळ्यामध्ये आता माझी चूक आहे, मी या घरामध्ये आलेली आहे, ही माझी जरी चूक असली ना तरीसुद्धा माझी चूक सुधारण्याची मला संधी हवी आहे. काहीही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता सगळ्यांची माफी मागेन आणि माफी मागून तिकडून निघून जाईन आणि त्यामुळे एक संधी मला फक्त हवी आहे. सगळ्यांची माफी मागेन, पार्वतीची माफी मागेन, जानकीची माफी मागेन, ना म्हणजे नानासाहेबांनासुद्धा सांगेन की काही झालं तरी मला इथून तुम्ही आता माफ करा. त्यावरती तिकडे आता ओवी येते. ओवीच्या हातामध्ये एक चित्र असतं. त्यावरती तिला आता लता म्हणायला लागते, काय गं ओवी, काय आहे हे सगळं? यावरती ओवी सांगते, काही नाही, माझं चित्र आहे ना त्याचे रंग पण सापडत नाही आहेत, आता कसं काय मी करू? यावरती मग मात्र लगेचच ती सांगायला लागते, बघू बघू चित्र. तितक्यात तिथे ऐश्वर्या येते. चित्र बघितलं तर हिला कदाचित समजेल की काहीतरी गडबड आहे, म्हणून म्हणून आता ती लगेचच ते चित्र तिच्या हातातून हिसकावून घेते आणि सांगायला लागते, चल आत्ताच्या आत्ता इथून बाहेर होतो. यावरती मग आता तिला लगेचच सांगायला लागते, लता काय करतेस, अगं ती लहान आहे ना, लहान आहे, तू तिला अशा पद्धतीने का वागवते आहेस? त्यावरती ती सांगते, तू गप्प बस, तू कशी आहेस ना ते मला चांगलंच माहिती आहे, माझी मुलगी कोण आहे हे लवकरात लवकर मला सांग आणि मला इथून मोकळं करून टाक. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच ऐश्वर्या सांगायला लागते, मी तुमचं सत्य सगळ्यांच्या समोर आणणार आहे. यावरती पार्वती म्हणते, तू काय माझं सत्य समोर आणणार, मीच सगळ्यांच्या समोर जाऊन आता सत्य सांगणार आहे, असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत इकडे आता हे सगळं चालू असताना जानकी छानपैकी तयार होते. तितक्यात अवंतिका येते आणि अवंतिका म्हणते, वहिनी तुम्ही काय चिकणेश दिसताय. यावरती ती म्हणते, काय कसला हा शब्द वापरतेस? यावरती अवंतिका म्हणते, हो वहिनी तुम्ही खूप सुंदर दिसताय. त्यावरती मग आता जानकी सांगायला लागते, अगं म्हणजे माझ्या भाऊजींनी आणि माझ्या जाऊबाईंनी माझ्यासाठी खूप सुंदर साडी आणलेली आहे ना, आणि त्यामुळे त्यामुळे मी आता सुंदर तर दिसणारच, असं ती म्हणायला लागते. मग हे सगळं होत असताना ती आता सांगायला लागते, या वेळेला मी कोणतीही तुझ्या ह्याच्यामध्ये कमतरता होऊ देणार नाही आहे, काहीही झालं तरीसुद्धा मी तुला न ह्या म्हणजे मागच्या मंगळागौरीला जो काही त्रास झाला होता तो त्रास बिलकुल होऊ देणार नाही आहे, तू बिलकुल चिंता करू नको, असं ती म्हणायला लागते. मग त्याच वेळेला आता इकडे ती सांगते, वहिनी तुमच्या लक्षात आहे. त्यावरती मग आता जानकी सांगते, मी कसं विसरीन, काही झालं तरीसुद्धा जे काही तुझ्यासोबत गोष्टी घडल्यात ना त्या गोष्टी मी विसरणार नाही आहे आणि तू काळजी करू नकोस, यावेळेला तुझी मंगळागौर मी स्पॉईल होऊ देणार नाही आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र ती सांगते, वहिनी खरंच तुम्ही किती काळजी करता. यावरती जानकी सांगते, आज तू हे जे काही आणलेस ना हे सगळं ओवीला पण खूप आवडलं बरं का, ही ब्लाऊजवरची डिझाईन आणि हे सगळं. असं म्हटल्यावरती आता इकडे दोघीजणी बसतात. त्यावेळेला जानकी सांगायला लागते, बस तुझ्यासाठी मी काहीतरी खास आणलेलं आहे. त्यावरती ती म्हणते, माझ्यासाठी माझ्यासाठी कशाला? यावरती जानकी म्हणते, ठीक आहे, नको आहे का तुला सरप्राईज? अवंतिका म्हणते, वहिनी असं काय करताय, हवे तर मला सरप्राईज. असं म्हटल्यावरती मग आता जानकी एक सोन्याची चेन काढते आणि चेन तिच्या हातात देते. ज्या वेळेला जानकी सोन्याची चेन तिच्या हातात देते त्यावेळेला ती म्हणते, वहिनी हे कशासाठी? त्यावरती ती सांगते, अगं असं काय करतेस? आणि ती रडायला लागते. रडायला लागल्यावरती मग लगेचच ती सांगायला लागते, काय झालं, तू का रडतीयस, काही झालंय का? यावरती ती म्हणते, वहिनी खरं तर मी माझ्या आईला कधीच पाहिलं नाही. माझी आई कोण होती, कशी होती या गोष्टी मला खरंच माहिती नाही आहेत. पण पण आज तुम्ही जे काही केलं ना त्यानंतर त्यानंतर आता इकडे मी पूर्णपणे भारावून गेलेली आहे. तुमच्यामुळे, आज तुमच्यामुळे मला माझ्या आईचं प्रेम काय असतं हे समजलेलं आहे. असं म्हणत अवंतिका रडायला लागते. इकडे तोपर्यंत लताच्या डोक्यामध्ये येतं की बहुतेक मला असं वाटतंय की मी ते चित्र कुठेतरी पाहिले, कुठे पाहिलंय ते चित्र, कुठे पाहिलंय ते चित्र, असं ती विचार करायला लागते. मग त्याच वेळेला आता इकडे तिला आठवतं, अरे बापरे, हे तर चित्र माझं आणि माझ्या मुलीचं, मग हे चित्र हिच्याकडे कसं काय आलं, असा ती विचार करायला लागते. मग त्यानंतर आता इकडे ती विचार करते, नाही नाही मी जाते आणि मी ताबडतोब ते चित्र पाहते. असं म्हटल्यावरती ती ताबडतोब ते चित्र पाहण्यासाठी बाहेर निघते. तोपर्यंत इकडे अवंतिका रडत असते. हा म्हणजे माझ्या वडिलांनी माझे सगळे सगळे लाड पूर्ण केले, कोणत्याही बाबतीत मला आता कमतरता पडूच दिलेली नाही आहे. काही झालं तरी प्रत्येक वेळेला माझे लाड पूर्ण करण्यात आले होते. पण पण या सगळ्यामध्ये ना आईची जी कमतरता असते ना ती कमतरता कधीच कुणी भरून काढू शकत नाही आहे. आणि म्हणून म्हणून ना मला माझ्या आईची नेहमीच कमतरता जाणवते. पण वहिनी तुमच्याकडे पाहिलं ना की माझ्या आईची ही कमतरता पूर्ण होते. खरंच वहिनी तुमचे जितके आणि जसे आभार मानू ना तितके आणि तसे आभार कमी आहेत, असं म्हणत ती जानकीला बिलगते. खरंच तुम्ही मला माझ्या आईची जाणीव म्हणजे आईची कमतरता पूर्ण करून काढलीत, असं म्हणत ती रडायला लागते. आणि ही चैन तर खूपच सुंदर आहे असं सुद्धा म्हणते. मग त्याच वेळेला जानकी लगेचच तिच्या गळ्यात ती चेन घालते. गळ्यात चेन घातल्यावर आता इकडे तिच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि ती सांगायला लागते, वहिनी खरंच तुमचे आभार इतके मानू तितके कमी आहेत. त्यावर ती जानकी सांगायला लागते, गप गं, किती वेळा सारखं सारखं तेच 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 करशील, बरं ते सगळं जाऊ दे, सौमित्र भाऊजी कुठे आहेत? यावरती लगेचच अवंतिका सांगायला लागते, हल्ली त्याला कामापासून वेळ मिळेल तर माझ्याकडे बघेल ना तू. यावरती जानकी म्हणते, का गं काय झालं? त्यावरती ती सांगायला लागते, अहो वहिनी तो ना तो त्याचं काम आणि तो एवढंच फक्त त्याला कळतं. यावरती जानकी म्हणते, अगं काय बोलतेस तू? यावरती ती सांगते, आणि आत्ता पण तुमचं काम करायला गेलाय. यावरती जानकी म्हणते, माझं काम? माझं कसलं काम? यावरती ती सांगायला लागते, त्या दिवशी तुम्ही आता म्हटला होतात ना की तुम्हाला पार्वती आईचा डाऊट आहे, ती पार्वती आई नाही आहे, मग ते सगळं सत्य शोधण्यासाठी आता इकडे सौमित्र गेलेले आहेत. यावरती आता थोडीशी जानकी चपापते आणि हे सगळं सत्य आता समोर येणं गरजेचंच असतं, पण कुठेतरी लताला माझ्या आईचा पत्ता माहिती आहे हे सुद्धा तिच्या डोक्यात असतं आणि त्यामुळे काहीही झालं तरी माझ्या आईचा पत्ता पहिले तिच्याकडून घेईन आणि मग पुढे काय करायचं ते करेन असं ती ठरवते. तोपर्यंत लता आता ओवीकडे येते. ओवीकडे आल्यावरती तिला आता ओवीकडून काय माहिती, तिला ओवीकडून सगळी माहिती हवी असते की नक्की आता काय चित्र आहे, कसं चित्र आहे. मग तोपर्यंत ती आता ओवीकडे जाण्यासाठी गुलाबला विचारते, गुलाब ओवी कुठे आहे? यावरती गुलाब सांगायला लागतो, ओवीताई ना त्या काय ओवीताई तिकडे गेलेल्या आहेत असं गुलाब म्हणायला लागतो. त्यावरती ती म्हणते, अच्छा कुठे आहे ओवी? मग ती ओवीकडे पाहते, ओवी ओवी बाळा ते चित्र बघू दे असं म्हटल्यावर ती ओवी म्हणते, तुला कशाला ते चित्र हवे? त्यावरती ती सांगते, अगं बाळा दे ना मला ते चित्र, ते चित्र मला बघायचं आहे, कुणाचं आहे ते चित्र काढलेलं? आता तो सेम टू सेम फोटो असतो, तो म्हणजे तिच्या आता मुलीचा आणि तिचा जो फोटो फाडून आता अर्धा जानकीकडे आणि अर्धा तिच्याकडे असतो. मग त्यावेळेला आता इथे ओवी सांगायला लागते, हा ना हा फोटो माझ्या आईचा आहे, म्हणजे माझी आई आहे ना तिचा फोटो आहे. यावरती मग ती सांगते, मग तुझ्या आईची आई कुठे आहे? यावरती मग लगेचच ओवी सांगायला लागते, कसं आहे ना माझ्या आईची आई ही बहुतेक ना तिला माहीत नाही आहे कुठे आहे ती, माझी आई अनाथ आहे असं म्हटल्यावरती आता इकडे लताला धक्काच बसतो. त्यावरती ती म्हणते, काय बोलतेस, तुझी आई अनाथ आहे? यावरती ओवी सांगायला लागते, हो माझी आई अनाथ आहे, म्हणजे ती मधुभाऊंच्या आश्रमामध्ये वाढलेली आहे, मधुभाऊंच्या आश्रमामध्ये ती वाढली आणि मधुभाऊंच्याच आश्रमामध्ये ती आता राहिलेली आहे असं म्हटल्यावर ती मग मात्र लगेचच ती सांगायला लागते, काय? यावरती ती म्हणते, हो सुमित्रा आई नेहमीच मला सांगत असते की माझी आई अनाथ आहे आणि तिनेच मला सांगितलं की तुझी आई मधुभाऊंच्या आश्रमात वाढली असं म्हटल्यावर ती शंभर टक्के आता इकडे सगळ्या गोष्टी क्लिअर होतात, शंभर टक्के सगळ्या गोष्टी क्लिअर होतात की या सगळ्यामध्ये आता इकडे जानकी हीच आता हिची मुलगी आहे. हे क्लिअर झाल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे विचार करते लता, नाही नाही काहीही झालं तरीसुद्धा मला मला या सगळ्यामध्ये आता माझ्या मुलीची भेट घेतलीच पाहिजे असं ती विचार करायला लागते. बरं, हे सगळं होत असताना ती लगेचच आता इकडे जानकीची भेट घ्यायला निघते. ओवीकडून सगळी माहिती काढून घेते आणि त्यानंतर त्यानंतर ती आता जानकीची भेट घेण्यासाठी येते. ती विचार करते, माझी मुलगी जानकी, तुझ्यासारखी मुलगी मला हवी होती. खरंच तू माझी मुलगी आहेस या गोष्टीचा मला अभिमान वाटतो. काहीही झालं तरीसुद्धा आता मी माझ्या मुलीला माझ्यापासून दूर कधीच जाऊ देणार नाही आहे असं ती म्हणायला लागते. आणि तिला आठवतं आत्तापर्यंत जानकीने आपली घेतलेली काळजी, आत्तापर्यंत जानकीने आपल्यासाठी केलेला हा सगळा सन्मान आणि हे सगळं तिला आठवतं. आणि त्यानंतर त्यानंतर ती विचार करते, मी जानकी म्हणजे माझी जानकी जरी माझ्यासोबत राहत नसली तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तिला किती चांगले संस्कार मिळालेले आहेत. खरंच खरंच मला माझ्या जानकीचं खूपच कौतुक वाटतं असं म्हणत ती खूपच खुश होते. त्यानंतर मग ती विचार करते, काही झालं तरीसुद्धा मला आता माझ्या जानकीची भेट घ्यायला पाहिजे. आणि ती जानकीची भेट घेण्यासाठी ताबडतोब आता इकडे आतमध्ये यायला निघते. पण त्याच वेळेला ऐश्वर्या तिला पाहते, ती जानकी जानकी करत असते. मग ऐश्वर्या या सगळ्यामध्ये तिला आता पाहिल्यावरती लगेचच तिकडे येते आणि ती सांगायला लागते, काय गं तू कुठे चाललीस? यावरती मग ती म्हणते, मी आत चाललेली आहे. ऐश्वर्या म्हणते, खबरदार, जर तू आत गेलीस तर तुझं सगळं भांडं मी सगळ्यांच्या समोर फोडून टाकेन असं आता म्हणायला लागते. त्यावरती ती सांगते, हे बघ, तू मला उगाच जोर जबरदस्ती करू नको, काही झालं तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये आता आतमध्ये जाणार म्हणजे जाणार. त्यावरती ती म्हणते, तू कशी आत जातेस ना तेच मी बघते. यावरती आता इकडे तू माझ्या मुलीचं सत्य लपवून ठेवलंस ना ते सत्य मला समजले असं ज्या वेळेला ती एक वाक्य टाकते तितक्यात तिथे सुमित्रा येते. काय झालं? यावरती तू त्यांचा हात का धरून ठेवलेला आहेस? अगं त्यांना आत येऊ, आतमध्ये आता प्रोग्राम सुरू होईल ना असं ती म्हणायला लागते. यावरती ती सांगते, नाही नाही अहो काही नाही, त्यांना जरा भीती वाटत होती ना म्हणून त्यांचा हात मी धरून ठेवला होता, बस बाकी काहीच नाही आहे असं म्हटल्यावरती ती सांगते, परत ती निघता निघता धमकी देते, खबरदार खबरदार जर माझ्या विरोधात जाऊन आता काही कारस्थानं केलीस तर, असं म्हणत ती आता तिला धमकी देऊन तिकडून निघून जाते. ती निघून गेल्यावरती मग आता आतमध्ये येते. आतमध्ये सगळेच जण आता मंगळागौरीच्या कार्यक्रमाची तयारी करत असतात. ज्या वेळेला मंगळागौरीच्या कार्यक्रमाची तयारी होत असते आणि त्याच वेळेला मग आता लता आतमध्ये येते. जानकी या सगळ्यामध्ये आता तिकडे उभी असते आणि जानकी जानकी इकडे उभी असते आणि त्यानंतर जानकी वाट पाहत असते मंगळागौर सुरू होण्याची. पण त्याच वेळेला त्याच वेळेला मंगळागौर सुरू व्हायच्याच वेळेला इकडे आता लता आतमध्ये येते. मंगळागौर सुरू होते. इकडे आता सुमित्रा तर काय बावळटच तिच्यावरती चिडलेली असते आणि ती आता का गं माझा संसार मोडतेस, का गं का गं का गं हे आता बोलायला लागते. पण हे सगळं चालू असताना मग मात्र लगेचच इकडे ती येते म्हणजे आता इकडे लता आणि लता आपल्या मुलीला मायलेकीची भेट होणार अशा अर्थाचं गाणं गायला लागते. तोचपर्यंत इकडे आता लता आपल्या मुलीला सगळं सत्य सांगत असतानाच ऐश्वर्या मोठा गौप्यस्फोट करणार असते. ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता वरून जे काही झुंबर पाडणार असते, आता हे झुंबर पाडल्यावरती जानकी कसा लताचा जीव वाचवणार पाहणं रंजक ठरणार.